Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नदी काठावरील मंदिर परिसर स्वच्छ व सुंदर करण्यासाठी गेल्या 8 ते 10 दिवसांपासून तालुक्यातील नळवे येथील सुनंदा मगन नाईक या तरुणीने गावातील 20 ते 25 मुलामुलींसह झाडे झुडपे श्रमदानातून काढून नदीकाठ स्वच्छ करण्याचा मानस व्यक्त केलाय. कुठलीही प्रसिद्धीची अपेक्षा न करता हातात झाडू आणि कोयता इळा घेऊन स्वच्छता करण्यासाठी गावातील युवक युवती राबतायत. नंदुरबार तालुक्यातील नळवे येथील गावातून पाताळ गंगा नदी जाते. या नदी परिसरात मोठ्या प्रमाणावर अस्वच्छता, झाडे झुडपे दिसून आले. लगतच मंदिर देखील आहे, त्यामुळे या ठिकाणी स्वच्छता करणे गरजेचे असल्याचे समजल्यानंतर आम्ही 4-5 जणांनी झाडे झुडपे तोडण्यास सुरुवात केली. त्यामध्ये आणखी काही युवक युवती सहभागी झाले. 20 ते 25 युवक युवती मिळून परिसर स्वच्छ करण्याचे काम सुरू आहे. सुनंदा नाईक ही युवती महेंद्र पब्लिक स्कूलच्या संचालिका पिनल शहा यांच्याकडे कामाला आहे. तिच्यासोबत त्याच ठिकाणी कामाला असलेली नंदिनी गिनू वळवी ही देखील मदत करते. सुनंदा नाईक ही नळवे येथून कामासाठी नंदुरबार शहरात येत असते. दिवसभर काम करून ती सायंकाळी 5 ते 8 वाजेपर्यंत अन्य जणांना सोबत घेत परिसर स्वच्छ करत असते. यामध्ये शाळेत जाणारे मुलं तसेच कामाला जाणारे युवक हे सहभागी होतात, श्रमदान करत असतात. सगळ्यांच्या हातभार लागल्याने परिसर स्वच्छ व सुंदर दिसू लागलाय. नदी परिसर स्वच्छ केल्यानंतर दुसऱ्या काठावरील परिसर स्वच्छ करण्यासाठी ग्रामपंचायतीचे सरपंच सरुबाई रोशन नाईक यांनी जेसीबी लावून परिसर स्वच्छ करण्याचे आश्वासन दिले आहे. तसेच नदी काठावर संरक्षण भिंत देखील बनविण्यात येणार आहे. या युवक युवतींनी नदीकाठ परिसर स्वच्छ केल्यानंतर ग्रामस्थांकडून कौतुक करण्यात येत आहे. ग्रामपंचायतीने देखील दखल घेतली असून पुढील काम ग्रामपंचायत करून देणार आहे. यासाठी या युवक युवतींनी सर्वांचे आभार मानले. सुनंदा नाईक, नंदिनी वळवी, जितू पाडवी, आतिश नाईक, धरमदास वळवी, मंगलेश नाईक, कमलेश नाईक, कविता नाईक, सोनाली वळवी, मोनाली वळवी, सागर वळवी, भुऱ्या ठाकरे, महेंद्र नाईक, हितेश ठाकरे यांच्यासह आणखी काही युवकांनी श्रमदान केले. सिहोर येथील प्रदीपजी मिश्रा महाराज यांच्या प्रेरणेने हा परिसर स्वच्छ केला असे सुनंदा नाईक यांनी सांगितले.
माझे नाव सुनंदा मगन आहे. मी नळव्या खुर्दून बोलत आहे. आमची नदी खूप झाडे झाले होते, घाण झाली होती, तर आम्ही साफसफाई करत आहे. झाडे ते कापत आहे. आमची नदी पाताळगंगा आहे, त्याच्यात मुलं आम्ही 15-20 मुलं मुली सगळेजण साफसफाई करत आहे. इथं मंदिर पण आहे, तिथं मुलं फिरतात, तिथं साफसफाई करायसाठी म्हणून आम्ही साफसफाई करत आहे. पंडित मिश्रा सांगत होता, मंदिराजवळ साफसफाई ठेवली तर चांगलं होणार, म्हणून आम्ही आमच्या मनाने.
मी नंदनी वळवी आहे. मी नळवे खुर्दाहून बोलते. आमच्या गावात खूप काट्याचे झाडं होते नदीच्या जवळ, तर मंदिर पण आमच्याला दिसायचे नाही. आमचे आई वडील सांगत होते का बेटा, तुम्ही सगळे मिळून करा. सोबत आम्ही 10-15 लोक आहे, जास्त आहे, मुलं मुली आहे, सगळे आम्ही कामाला लागले. स्वच्छ आम्ही 10-8 दिवस झाले आम्ही स्वच्छ करताय. आणखी पुढं अजून आमचे काम चालूच आहे सगळे मिळून.